नमस्कार मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला अगोदरच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्या टेलिग्रामच्या चॅनलला लिंकला जाऊन तुम्ही जॉईन व्हा. बघा, आपल्याला माहीत आहे TET परीक्षा आता ही कंपल्सरी झाली आहे आणि नोकरीमध्ये प्रमोशनसाठी सुद्धा TET देणं आवश्यक आहे. मग हा TETचा जो किंवा शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे त्याचा सिलेबस काय असतो किंवा प्रश्नपत्रिका आराखडा कसा असतो तो या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा, या ठिकाणी प्रश्नपत्रिका आराखडा दिलेला आहे. ज्या वर्षी म्हणजे 2013 मध्ये TET लागू झाली होती त्या वर्षी हा आराखडा प्रसिद्ध झाला होता. तो आराखडा या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा, प्रश्नपत्रिका आराखडा कसा असतो तर शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये हे दोन स्तरावर घेतले जाणार आहेत. एक प्राथमिक स्तर म्हणजे पेपर 1 जो असतो तो इयत्ता पहिली ते पाचवीच्या वर्गासाठी अध्यापन करू इच्छिणाऱ्या म्हणजे 1 ते 5 शिकवण्याची ज्यांना इच्छा आहे त्यांच्यासाठी हा पहिला पेपर असतो. तर उच्च प्राथमिक स्तरावर म्हणजेच पेपर 2 हा 6वी ते 8वी या वर्गासाठी अध्यापन करू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी किंवा शिक्षकांसाठी असतो. आणि ज्यांना दोघांनाही शिकवायचं आहे म्हणजे प्राथमिक आणि उच्च प्राथमिक हे दोन्ही स्तरावर अध्यापन करायचं आहे त्यांच्यासाठी दोन्ही पेपर अनिवार्य असतील. म्हणजे Paper 1 आणि तुम्हाला पेपर 2 हे दोन्ही द्यावं लागणार आहे. बघा, मग पेपर 1चा प्रश्नपत्रिका जो आराखडा आहे तो कशा प्रकारे राहणार आहे तो आता पुढे बघणार आहोत आपण. बघा, या ठिकाणी एकूण 150 मार्काचा राहणार आहे. एकूण गुण असतात 150 मार्क आणि त्याचा कालावधी असतो 2 तास 30 मिनिट म्हणजे जवळपास 2.5 तासाचा हा पेपर राहणार आहे. बघा, या ठिकाणी विषय क्रमांक आणि त्याचे गुण, प्रश्नसंख्या आणि प्रश्नाचं स्वरूप काय राहणार आहे. तर पहिला जो असतो तो पहिला जो विषय असतो त्याच्यामध्ये बालमानसशास्त्र, अध्यापन शास्त्र. बघा, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याच्यासाठी 30 गुण असतात. त्यांची प्रश्नसंख्या 30 असते आणि प्रश्न जे असतात ते बहुपर्यायी स्वरूपाचे असतात, म्हणजे एका प्रश्नाला 4 पर्याय असतात. त्याच्यानंतर दुसरा जो भाग असतो तो भाषा असतो. भाषामध्ये भाषा एक म्हणजेच एकतर मराठी असेल किंवा इंग्रजी असेल. जर तुम्ही मराठी जर घेतली असेल तर बघा त्याचे 30 प्रश्न असतात आणि त्याला 30 गुण असतात आणि बहुपर्यायी प्रश्न असतात. त्यानंतर भाषा 2 म्हणजे इंग्रजी, त्याचे सुद्धा 30 प्रश्न, 30 गुण आणि त्याला बहुपर्यायी. त्यानंतर गणित असतात. गणित त्याचे गणिताचे सुद्धा 30 गुण असतात आणि त्याला 30 प्रश्न असतात आणि हे सुद्धा बहुपर्यायी असतात, म्हणजे एका प्रश्नाचे 4 पर्यायी उत्तर असतात. त्याच्यानंतर परिसर अभ्यास असतो. परिसर अभ्यास हा 30 प्रश्न आणि त्याला 30 गुण असतात, एकूण तो बहुपर्यायी. असे एकूण बघा, एकूण त्याला 150 गुणाचा त्याचे प्रश्न संख्या 150 असतात, म्हणजे एकूण 150 बहुपर्यायी प्रश्न असतात एकूण. बघा आता बघा याची जी काठिण्य पातळी राहणार आहे ती काठिण्य पातळी हे तुमच्या दहावीच्या बेसिकवर जे असतात त्यानुसार राहणार आहे. बघा भाषेची सुद्धा म्हणजे मराठी, इंग्रजी आणि गणिताची काठिण्य पातळी दहावीच्या लेवलची असणार आहे. आणि परिसर अभ्यास जो असतो, परिसर अभ्यासासाठी तुम्हाला इयत्ता तिसरीपासून तर इयत्ता सातवीपर्यंत तुम्हाला जे परिसर अभ्यासाचे जे पुस्तक आहेत म्हणजे तिसरीचे, चौथीचे आणि पाचवीचे आणि त्याच्यानंतर सहावीचं विज्ञान आणि सातवीचं विज्ञान हे तुम्हाला अभ्यासावं लागणार आहे. तर तुमचं परिसर अभ्यास त्याच्या ठिकाणी अभ्यास होऊन जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा त्यानंतर आता पाठ्यक्रमाची जी व्याप्ती आहे ती बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याच्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न राहणार किंवा काय सिलेबस आहे त्याच्यामध्ये. बालमानसशास्त्रामध्ये बघा या विषयाच्या अनुषंगाने विचारण्यात येणारे प्रश्न हे शैक्षणिक मानसशास्त्र यासंबंधी व 6 ते 11 वर्षे वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंबंधी असतील. म्हणजेच काय, याचा बरोबर विशेष गरजा असणारी बालके, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये यावर आधारित प्रश्नांचा समावेश असेल. तसेच विविध विषयाच्या अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर सुद्धा आधारित प्रश्नाचा समावेश राहील. या विषयासाठी अध्यापन शिक्षण पदविका अभ्यासक्रमावर आधारित विविध सध्या राज्यात सुरू असलेल्या पाठ्यक्रम लागू राहील. म्हणजेच जे डीएडचं किंवा बीएडचं जे मानसशास्त्र आहे, बालमानसशास्त्र, त्याच्यावर आधारित याचे प्रश्न राहणार आहेत. दुसरा जो भाषा राहणार आहे, भाषा 1 आणि भाषा 2 याच्यामध्ये बघा भाषा 1 मध्ये तुम्हाला मराठी असणार आहे, इंग्रजी असणार आहे आणि किंवा उर्दू, म्हणजे कोणत्याही दोन भाषा राहणार आहेत तुम्हाला. त्याच्यानंतर भाषा 2 मध्ये इंग्रजी, मराठी आणि मराठी किंवा इंग्रजी, ठीक आहे. म्हणजे या परीक्षेसाठी खालील गटाप्रमाणे भाषा 1 किंवा भाषा 2 राहणार आहेत. जनरली मराठी माध्यमांसाठी जे मराठी माध्यमातून परीक्षा देणार आहेत त्यांना मराठी आणि इंग्रजीच असते. त्यानंतर बघा गणित. आता गणिताची काठिण्य पातळी किंवा गणिताचा अभ्यासक्रम काय राहणार आहे, तर गणितामध्ये गणित विषयाशी संबंधित प्रश्न हे गणितातील मूलभूत संबोध म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्याच्यामध्ये तार्किकता, समस्या निराकरण आणि गणित विषयाचे अध्यापनशास्त्रीय ज्ञान या मुद्द्यावर आधारित असतील. या गणिताची व्याप्ती पहिली ते पाचवीच्या प्रचलित अभ्यासक्रमावर असेल. ठीक आहे. त्यानंतर परिसर अभ्यास जो आहे, परिसर अभ्यास विषयाशी संबंधित प्रश्न इतिहासाशी, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान, पर्यावरण या विषयातील मूलभूत संबोध या विषयाचे अध्यापनशास्त्रीय ज्ञान या मुद्द्यावर आधारित राहणार आहे. परिसर अभ्यासाची व्याप्ती इयत्ता पहिली ते पाचवीच्या प्रचलित अभ्यासक्रमानुसार असतील. मात्र पुनर्रचित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 2012 मध्ये इयत्ता पहिली व दुसरीला स्वतंत्रपणे परिसर अभ्यास हा विषय नाही. परिसर अभ्यास हा विषय प्रथम भाषा व गणित या विषयामध्ये एकात्मिक पद्धतीने समाविष्ट केलेला आहे. तिसरी ते पाचवीच्या प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमावर 2004 मधील इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान या विषयाचा पाठ्यक्रम लागू राहील. म्हणजे काय, तर तुम्हाला तिसरीपासून ते एकदम सातवीपर्यंतचे जे पुस्तक आहेत परिसर अभ्यासाचे आणि विज्ञानाचे ते तुम्हाला अभ्यासावं लागणार आहे. त्याची काठिण्य पातळी बघा. वरील सर्व विषयाचे इयत्ता पहिली ते पाचवीच्या अभ्यासक्रमातील घटकावर माध्यमिक शालांत परीक्षेच्या काठिण्य पातळीचे प्रश्न असतील. म्हणजे जे घटक आहेत इयत्ता पहिली ते पाचवीच्या अभ्यासक्रमाचे घटक राहणार आहेत, परंतु त्यांची काठिण्य पातळी मात्र ती माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे दहावीच्या लेवलची राहणार आहे. म्हणजे असं नाही की 1 ते 5च्या अभ्यासक्रमावर प्रश्न असतील तर सोपे राहणार आहेत, असं काही नाही. ते तुम्हाला दहावीच्या लेवलचे जे काठिण्य पातळी राहणार आहे, मात्र जे घटक आहेत ते घटक 1 ते 5 मधले राहणार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि <clears throat> याच्यानंतर आपण पेपर 2 म्हणजे TET paper 2 हा याचा अभ्यासक्रम आणि आराखडा काय राहणार आहे ते बघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.